तीन गावली आहेत एकदम एकाच टायमार तीन गावले ते डबके. ही मोठी आहे पाटसून कसली गावली पोहू.
धर पटकन धर तशीच.
पाटीकर पाटीकर पाटी. बघा आक्याचा काय केल्यानंतर बघा शाप तोडून टाकले. असाच नशीब गावली, त्याच जागेवर गावली आहे दुसरी तेवढीच आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता बरोबर ना दुपारचे 12 वाजले आहेत आणि आता खाडीवर इलो आम्ही हय. आणि भरती पण चालू आहे, फुल पाणी भरत दिला आता थोड्या वेळा. आणि आखी घेऊन इलो, 7 एक आखी असं. आणि ते आता टाकून बघतलो काय गावता काय. तर गावले तर ना 1-2 किलोची पण गावात कुर्ली, कारण पाणी भरला फुल आणि आमच्या हय ना कुर्ले लगेच गावतो. जे खाडीतले कुर्ले आहेत ना ते आतड्यांका लगेच गावतात. तर बघूया आता काय गावता काय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला नवीन असलास तर नक्की सबस्क्राईब करा. हिरवे कुर्ले असतात ना ते फक्त जरा मोठे असतात, ते दुसरे काळे आणि लाल कुर्ले असतात ना ते लहान असतात, ते अर्धा 1 किलोचेच असतात. पण जे हिरवे कुर्ले असतात ना ते 2 किलो 1.5 किलोपर्यंत असतात. तर बघूया आजची व्हिडिओ काय गावता काय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या बघा पाणी फुल भरला, थंयसून टाकीत जातलो, हय थोडी टाकतलो आणि ते पुलार थोडी टाकतलो. नाही पुलार ना आकी टाकल्यावर काय लगेच गावता, कारण अशी बिळा आहेत ना खाली, त्याच्यात कुर्ले असतात मोठे, 1-1 किलोचे पण असतात कुर्ले. बघूया आज आमका मोठी गावता काय. आता हे करावं ह्या टाकतलो जवळच. या साईडीक ना हय कुर्ल्यांची बेळ आहा, त्याच्यामुळे लगेच गावतात हय कुर्ले. तर आता आकी टाकून झाली हय पुलारचे 3 टाकलो आणि थंय त्या बाजूक 4 टाकलो. आता आमका फेरये मारूची होत फक्त हय बघतलो आता 5-5 मिनटांना काढून बघू हय आखी. नाही कुर्ले कधी कधी ना खाऊन जातं. मोठी कुर्ली गावली ना तर गावात 1-2 किलोची असली तर गावात सुद्धा काय खरा नाही. बघूया ट्राय करून आता काय गावता काय. आता दुपारचे 12 वाजले आहेत, आता संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत तरी आमका हय थांबाचा लागतला. बघूया काय गावता काय.
केली.
पहिलीच कुर्ली गावली हा, लहान आजार आपण चलता मला तेवढी तर येऊ.
बघा पहिलीच गावली लहान आहे. बघूया आता अर्ध्या तासातच गावली हा. आणखी ट्राय करून बघूया काय गावता काय. बालडीच घेऊन गेलो. चल ह्याचे काढूया. तुझे खातर असाच नशीब गावली. त्याच जागेवर गावली आहे दुसरी, तेवढीच आहे. धर दी का. बघा तेवढीच आहे, दोन तेवढेच गावले आहेत. त्याच जागेवर गावले ही पण. बघा चपलाकच धरले ना त्याच्या. काढते वड. ही मोठी आहे कुर्ली जरा. चल बालडीकडे घे.
बाल्टी खंय ठेयला?
बालडी थंय रवली आणि कुर्ली आहे होय. ते बघा तीन गावली आहेत. ही एक मोठी आहे, हे दोन बारकी आहेत. बघूया मागासपासून फेरी मारतो आता, बघूया गावता काय आणखी. काय ना काय ना. एक तास झालो आता, तीन गावलेत. बघूया 2 वाजले आहेत, अजून 4 वाजेपर्यंत थांबायचं आमका. पाणी हा तवसर थांबतलो, पाणी अजून सुकाक नाही, पूल भरलेलाच आहे. तर मग अशी आखी टाकलेलं तेव्हा ना पाऊस इल्लो आणि म्हणान ते 3 कुर्ले गावले ते घराकडे ठेवून इलो. आणि आता बघूया काढून काय गावता काय. परत काढून बघतलो आता बरोबर 3 वाजले आहेत. बघूया आता काढून बघतो एक एक आख्या. बघा कुर्ली गावली मोठी आहे, कसली गावली आहे, मोठी आहे. बघा आक्याचा काय केल्यानंतर बघा शाप तोडून टाकले. जुना होता ना आक्या, त्याच्यामुळे तोडून टाकले, मग मोठी गावली एकदम. बघा मगाशी कुर्ले होते ना ते घराकडे ठेवून इलो, पाऊस होतो त्याच्यामुळे. बघा ही मोठी आहे एकदम. हय खाडी आहे आणि ह्या पाणी हय येता. हय एक डबके आणि हय एक डबके, ह्याच्यात कुर्ली खूप होत. तर हय एक टाकलो आकी आणि थंय पुढे दोन टाकलो आकी. हय कुर्ली गावल्यावर लगेच टाकून ठेवलं. हय ह्या बाजूक टाकलेलो पण काय गावाक नाही म्हणून हय टाकलं आता सगळी. तीन गावली आहेत एकदम, एकाच टायमार तीन गावले ते डबके. बघा, ही मोठी आहे. पाटसून तर अडकला पाय.
ही बघ कसली गावली आहे, मोठी आहे.
ही धर माझ्या पायाखालची.
मोठ्यातली गावली आपण गावली. आणि बघा ह्याच्या पायाखाली एक आहे. काय हा? थांबा. काय तीन गावले एका टायमात. तीनवले मोठेच आहे. ही फक्त जरा लहान आहे. ती उडय भितर उडाय ती बारकी. ही बघा, ही एक बारकी आहे. बघा. हे गावले होते. पहिले तीन गावले आणि आता पाच सहा गावले आहेत. 9 कुर्ले झाले टोटल. आता 3:30 वाजत दिले आणि आमका आता ना टोटल 9 कुर्ले गावले आहेत. आता एका टायमार ना तीन कुर्ले गावले एका चाक्यात. बघूया आता आणखी काय गावतात काय. पाणी अजून सुकाक नाही बघा, पाठी पूर्ण भरलेला, सुकापर्यंत रवतलं होय नदीवर. बघूया आणखी गावतात काय. कसली गावली बघ.
धर पटकन धर तशीच.
पाठी कर, पाठी कर, पाठी कर.
मादी आहे, मादी आहे.
गावली आहे बघ.
हम्म. बाजूक घे, बाजूक घे, गाडी आहे.
कसली गावली आहे ती बघा, डबक्यातच गावली आहे सगळी.
चालूच ठेव ना.
हो, ती त्याच्यातच गावली आहे. बघा कसले गावली आहेत ती, सगळे मोठेच आहेत. तर आता बालडी भरलेली कुर्ल्यांनी, त्याच्यामुळे ना परत कुर्ले ठेवून इलो घराकडे आणि परत इलो होय काढू आखी. लगेच गावतले डबक्यातच जास्त ते गावलेत कुर्ले आमका. बघूया आता ते पुलार असं थोडी ती काढून बघतलो आता. बालडी लगेच भरताना त्याच्यामुळे कुर्ले लगेच बाहेर येतात, मोठे कुर्ले आहेत ना त्याच्यामुळे बाहेर येतात लगेच. पण घराकडे टाकून इलो कुर्ले. बघूया आता ही आखी काढतो. अरे बघा, हे मगाशी गावलेले आणि हे आता अर्धा एक तासातच गावलेत लगेच. परत गेलो तेव्हा व त्याच्यान मोठे गावले होते डबक्यात. हे बघा किती गावले ते बघा.
फायटिंग चालली.
फायटिंग चालू, एकामेकाक धरतात.
हा.
हे बघा, हे मोठे दोन चार असत, चार मोठे होत आणि बाकीचे बारकी होत. 9 कुर्ले गावले टोटल. धर ते का एकाक धर. हे
एका एका सगळी एकाच जाग्यावर.
हे मोठ्या कुर्ले एकदा इथे बाजू घेता.
अरे हयूच काय काय येता नी बारकी.
एकाच जागेवर त्याच्यामुळे धरूक भीती वाटते. त्याची काय धरायचे मोठ्या कुर्ले
वर वर आहे धरला जोरान.
ही बघा, याच्यात ही सगळ्यात मोठी आहे. ही सगळ्यात मोठी गावली आहे त्यांच्यात. हिच्या खालोखाली ही आहे. ही चार आहेत ती मोठी आहेत, बाकीची बारकी आहेत.
हे धर अशे, हे धर.